Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोंढवा परिसरातील श्री पार्श्वनगर सोसायटी येथे राहणाऱ्या चौऱ्याहत्तर वर्षीय लीला राठोड या महिला दिनांक वीस जुलै रोजी संध्याकाळी आठ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी गोकुळ हॉटेल शांतीनगर कोंढवा येथून कात्रज घाटाच्या दिशेने निघाल्यानंतर बेपत्ता झाल्या आहेत. त्यांच्या शोधासाठी कुटुंबियांनी आणि महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपने नागरिकांची मदत मागितली आहे.
हो हो.
स्टार्ट. नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष. लीला राठोड ह्या वीस सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून निघून गेले आहेत आणि त्याच्या वयोमानानुसार अशा पद्धतीने निघून गेलेले आहेत. त्यांना जास्त समजत नाही. ते कोंढव्यापासून कात्रजपर्यंत चालत आलेले आहेत आणि कात्रजवरनं कात्रज घाटापर्यंत चालत गेलेले आहेत आणि त्यानंतर त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतात, फुटेजमध्ये दिसतात, सर्वीकडे फुटेजमध्ये दिसत आहेत आणि त्या पुणे शहराकडे आल्या का पुढं सातारा रोडला गेल्यात, त्याच्यामुळं त्यांची माहितीच मिळू शकत नाही. कदाचित जाता जाता कोणी त्यांना लिफ्ट दिली असेल, वयस्कर आजी आहेत, मग त्यांना कोणी गाडीत बसवलं असेल किंवा मग पुढं पब्लिकच्या ठिकाणी नेऊन सोडलं असेल, कुठल्या रिक्षावाले असेल, बसवाल्याने असेल, ज्यांनी कोणी त्यांना सोडलं असेल की त्या तारखेला, वीस तारखेला, तर त्यांनी कृपया आमच्या ह्या महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला किंवा आमच्या खालील जे नंबर दिले आहेत त्या नंबरवर त्यांनी संपर्क करावा, अशीच मी या विनंती सगळ्या पब्लिकला करतो.
त्यांचं काय अं, बोलताय म्हणजे त्यांना अं, म्हणजे स्मृती आहे का, म्हणजे कसं आहे त्यांचं काय?
म्हणजे कमी आहे, कमी
कमी आहे, कमी आहे.
कमी आहे.
आहे वयोमानानुसार.
स्मृती आहे पण वय अनुसार त्यांची स्मृती थोडी कमी आहे.
स्मरणशक्ती कमी आहे.
आता तू बोल, तू बोल.
त्यांच्याशी
ते जेव्हा माझं नाव यश राठोड आहे.
एक मिनिट आहे. घ्यायचं. हां, रोल आहे.
माझं नाव यश राठोड आहे. अं, आई ज्या दिवस तिथून गेली तेव्हा त्यांनी एक ब्लू निळा रंगचा स्वेटर घातला होता, एक क्रीम कलरचा गाऊन होता आणि मंकी कॅप घातली होती. अं, ती चालत एकदम एकच रस्ता पकडून ते कात्रज घाटच्या तरफ गेली आणि तिथे सी सी टी व्हीमध्ये दिसतीये. पण त्याच्या पुढे आम्ही जे पण C C T V footage check केला आहे त्यामध्ये ते दिसत नाही आहे घाटाच्या खाली. तर एखादी वेळ असं वाटतंय आम्हाला की कोणीतरी त्यांना लिफ्ट दिली असणार तिथून तिथून पुढे. आम्हाला असे एक दोन लोकांनी म्हटलं आहे की त्यांनी खेड शिवापूरमध्ये त्यांना बघितलं आहे एक दोन जागावरती, पण ते सी सी टी व्ही फुटेजवरती वरती काय कन्फर्म नाही आहे, कारण की खूप C C C C T V footage बंद आहेत, कुठे कुठे ते लोकेशन बरोबर नाहीत. तर त्या परिसरात जेवढी पण लोकं आहे आणि पुण्याच्या परिसरामध्ये त्यांनी आम्हा आमच्या आजीला बघितलं असणार कुठे पण, तर प्लीज हे जे नंबर दिला आहे खाली त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावे. त्यांनी आज चार दिवस झाले, ते हृदयरोगी पण आहेत, त्यांनी एक पण औषध घेतली नाही आहे. तर कुणाला कुणाला आजी दिसली तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करावं.
संपर्क नंबर.
ठीक आहे.
थोडंसं पुढे या.
नमस्कार, माझं नाव शोभा आहे. अ, आमची आई रविवारी रात्री माझ्या भाऊबरोबर कॉफी प्यायला गेली होती. तिथं माझा भाऊ दोन मिनटासाठी औषध घ्यायला एका जागावर तो उभा होता आणि त्यांनी आईला सांगितलं की इथं दोन मिनिट थांब, मी औषध घेऊन येतो. इतक्यात अ, ते आता आम्हाला माहीत नाही की आईच्या मनात काय आलं की ती अ, आमचे अ, भावाला कुठंतरी शोधत होते की काय झालं, तिच्या मनात काय आलं, ती वयस्कर आहे. तिथून तिने अ, सहज अ, अ, चालायला सुरू केलं आणि चालत चालत ती अ, ती रात्री सहा तास चालली आणि ती कात्रज घाट जिथं सुरू होतं शेवट ती तिथपर्यंत पोचली रात्री दोन वाजता. आम्हाला आम्ही रात्री खूप शोधलो पण आ- आम्हाला आमच्या परिसरात कुठं आई भेटली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आम्ही सगळे फुटेज वगैरे चेक केले तेव्हा आम्हाला एवढी माहिती भेटली की आई जिथं कात्रज घाट सुरू होतं तिथं लास्ट शेवट दिसली होती रात्री दोन वाजता.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर मेन्शन.
हां, तर अ, आता आम्हाला हे कन्फ्युजन आहे की आई तिथून खाली खेड साताराच्या भागाला गेली आहे, कुणी त्यांना लिफ्ट दिली आहे की परत आई अ, आपल्या पुण्याच्या भागात आली आहे की कुणी ह्या भागाला त्यांनी त्यांना लिफ्ट दिली आहे, हे आम्हाला काही माहीत पडत नाही. आम्ही अ, अ, हे आपले सेवक ह्यांच्याकडं आलो, त्यांची हेल्प घेतली. आम्हाला पोलिसांनी पण लई हेल्प केली. आम्ही सगळे हॉस्पिटल जे पण अ, अ, आश्रम वगैरे ज्या आ- एरियामध्ये आहे सगळीकडं गेलो, पण कुठं कुठं पण आम्हाला आमच्या आईचं एक पण.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.